संकष्टी चतुर्थी हे व्रत प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, जे भगवान श्री गणेशाला समर्पित असते. मार्गशीर्ष महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पाची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. अनेक जण या दिवशी गणपतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी व्रतही करतात, जे चंद्राचे दर्शन घेतल्यानंतरच सुटले जाते. या दिवशी म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी कधी आहे आणि त्याचबरोबर या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाची संकष्टी चतुर्थी तिथी ही 18 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजून 6 मिनिटांनी सुरू होईल आणि संकष्टी चतुर्थी ही 19 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजून 2 मिनिटांनी संपणार आहे. संध्याकाळी संकष्टी चतुर्थीची पूजा केली जाते, त्यामुळे डिसेंबरच्या संकष्टी चतुर्थीचे व्रत हे 18 डिसेंबर रोजी करण्यात येणार आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपले संपूर्णपणे काम आवरून त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून त्यानंतर देवघराची स्वच्छता करून घ्यायची आहे, देवपूजा करायची आहे, गणपतीला जलाभिषेक करायचा आहे, गणपतीला फुले फळे आणि पिवळे चंदन अर्पण करायचं आहे, तीळ किंवा बुंदीचे लाडू अर्पण करायचे आहे, संकष्टी चतुर्थीची कथा वाचायची आहे, ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे, पूर्ण भक्तिभावाने गणपतीची आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि शेवटी क्षमा प्रार्थना मागायची आहे. गणपतीला दुर्वा फार प्रिय आहे, त्यामुळे गणपतीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी बाप्पाला दुर्वा अर्पण करायचे आहे. चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते आपल्या घरामध्ये का केलं जातं, तर घरातील सर्व दुःख दारिद्र्य दूर व्हावे, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठी या संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते केलं जातं. तर उद्या म्हणजेच बुधवारी संकष्टी चतुर्थी आहे आणि ही वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी असणार आहे. बुधवारी चतुर्थी आल्यामुळे हा एक विशेष संयोग तयार झालेला आहे, कारण बुधवार हा गणपती बाप्पांनाच समर्पित असतो आणि संकष्टी चतुर्थी हे व्रत ज्यावेळेस बुधवारी येतं त्यावेळेस तो अजून पवित्र दिवस बनत असतो. तर आता या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला या झाडाचं एक जे पान आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही शत्रू आहे तर तो आपल्यासमोर लोटांगण घालेल, आपल्या जीवनातील 7 पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल, घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर आणि अखंड राहील. तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका.
सर्वात प्रथम तुम्हाला या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती 11 वेळेस पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे तर म्हणजे तीर्थ तयार झालेलं आहे, हे मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. याने मुलांच्या बुद्धीत खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. त्याचबरोबर दुर्वा अर्पण झाल्यानंतर घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर सकाळी 11 वाजायच्या अगोदरच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आपल्या मनामध्ये अनेक कठीण इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. वर्षानुवर्षाच्या आपल्या इच्छा असतात पण त्या पूर्ण होत नाही. कारण का? कारण आपल्या कुंडलीमध्ये कुठेतरी ग्रह कमजोर असतात, ज्याला आपण ग्रहदोष म्हणत असतो, किंवा घरामध्ये वास्तुदोष असू शकतो, पितृदोष असू शकतो. ज्या ह्या काही अडचणी आपल्या जीवनामध्ये आहेत तर त्या दूर व्हाव्या आणि त्याचबरोबर जीवनातील प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावं यासाठी आपण खूप प्रयत्न करतो. पण अनेक नकारात्मक ज्या शक्ती असतात तर त्या शक्तींमुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत नाही आणि आपलं प्रत्येक काम हे अपूर्णच राहत असतं. आपल्या घरामध्ये पैसा आला तर तो टिकत नाही, कुठे ना कुठे आपला पैसा हा खर्च होऊन जात असतो. आपल्या कर्जमुक्ती संबंधीची इच्छा असेल, नोकरी प्राप्ती असेल किंवा त्याबरोबर लग्न जमण्याच्या संबंधित इच्छा असेल किंवा तुमची इतर कोणतीही शारीरिक इच्छा असेल, मानसिक इच्छा असेल, ज्या काही आपल्या इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्या असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठीच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं आणि झुडपं असतात, त्यामध्ये साक्षात परमेश्वर निवास करत असतो. म्हणजेच काय तर त्यामध्ये दैवी शक्ती असतात आणि या दैवी शक्तींचा फायदा आपल्याला होतो ज्यावेळेस आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे जे उपाय आहे तर ते करत असतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला पृथ्वी तलावरती जे गणेश तत्व असतं तर ते 1000 पटीने सक्रिय असतं. त्यामुळेच त्या गणेश तत्वांचा जो फायदा आहे तर तो आपल्याला होत असतो ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची पूजा, प्रार्थना, अर्चना करत असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये गणेश स्तोत्राचं, गणपती अथर्वशीर्षमचं, गणेश मंत्रांचं पठण झालं पाहिजे. त्यावेळेस घरातील सर्व जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती संपण्यासाठी मदत होत असते. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे? हा उपाय करण्यासाठी घरामध्ये सुतक पिरियड्स हे अजिबात नकोय. जर तुम्हाला करायचं असेल, सुतक पिरियड्स जर घरामध्ये असेल तर इतर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी देखील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर कशा पद्धतीने करायचा आहे? आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना जास्वंद अतिशय प्रिय आहे आणि याच जास्वंदीच्या झाडाचं जे पान आहे तर त्या पानापासून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
गणपती बाप्पा ह्या उपायाने आपल्यावरती प्रसन्न होतील, आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर करतील. कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहे. गणपती बाप्पांची पूजा करायला कोणाला आवडत नाही. प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पांची पूजा केली जाते आणि प्रत्येकाला गणपती बाप्पा हे प्रिय देखील असतात. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, तर आता या उपायासाठी आपल्याला जास्वंदीच्या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरामध्ये तोडून आणायचं आहे. या दिवशी म्हणजेच बुधवारी तुम्ही सकाळी 11च्या अगोदर हा उपाय करा आणि जास्वंदीचं जे पान आहे तर ते सकाळी आपल्या देवपूजा वगैरे झाली की त्यानंतर तोडून आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल, जास्वंदीचे झाड हे अतिशय प्रिय आहे आणि पान तोडून आणल्यानंतर सर्वात प्रथम ते पान जे आहे तर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर पानाकडच्या देठाचा जो भाग आहे तर तो गणपती बाप्पांकडे करायचा आहे आणि त्यानंतर पानाच्या टोकाकडचा जो भाग आहे तर तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने हे पान तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला म्हणजेच प्लेटमध्ये एक मूठभर तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ असे अजिबात नको. असे मूठभर तांदूळ तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर त्यावरती हे जे पान आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला ह्या पानावरती तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला हळदीच्या साहाय्याने त्यावरती लिहायची आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल तर ती एका शब्दामध्ये तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. इच्छा लिहिण्यासाठी जे पान आपण तोडून आणलेलं आहे तर त्यावेळेसच आपल्याला जास्वंदीच्या झाडाचे एक काडीसुद्धा तोडून आणायची आहे आणि त्याच काडकीच्या साहाय्याने आपली ही जी इच्छा आहे तर त्या पानावरती आपल्याला लिहायची आहे. मग तुमच्या नोकरी प्राप्तीची असेल तर मग तुम्ही नोकरी प्राप्ती लिहा, कर्जमुक्ती लिहा, लग्न जमण्यासाठी असेल तर लग्न लिहा किंवा तुमची इतर कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला एका शब्दात लिहायची आहे. धनप्राप्ती लिहा. अशा ज्या काही इच्छा असेल ती इच्छा त्यावरती लिहिल्या. शत्रुपीडा असेल तर ते दूर व्हावे तर शत्रुनाश लिहा. अशा पद्धतीने लिहिल्यानंतर तुम्हाला त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण झाले की त्यानंतर तुम्हाला तिथे बसूनच संकटमोचन गणेश स्तोत्रमचं तुम्हाला 3 वेळेस पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा जो मंत्र आहे तर त्याची करायची आहे.
मंगल मूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा गणपती बाप्पांचा जे काही आपल्या जीवनातील संकट दोष दूर आहे तर ते दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मंत्र आहे. ह्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी अशाच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या सेवा झाल्या की त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करा. तुम्ही जी इच्छा त्यावर पानावरती लिहिलेली आहे तर त्यानंतर ती इच्छा गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. नंतर एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर ते बांधायचं आहे. त्याचबरोबर जे खाली आपण तांदूळ ठेवलेले होते तर त्यातले थोडेसे तांदूळ त्या पानावरती सुद्धा टाकायचे आहे आणि तुम्हाला बाकीचे उरलेले जे तांदूळ आहेत तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. थोडेसे तांदूळ आपल्याला आपल्या तांदळाच्या साठवणीच्या डब्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर हे जे पान आहे तर ते घेऊन तुम्हाला त्याच झाडाखाली जायचं आहे ज्या झाडाचं तुम्ही हे पान आणलेलं होतं. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक खड्डा करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर ते पुरायचं आहे आणि त्यावरती एक तांब्यावर पाणी तुम्हाला ओतायचं आहे. ओतत असताना ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि तुम्हाला तिथे परत तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.